शिवाजी पार्कवर ठाकरेंचा दसरा मेळाव्यासाठी गर्दी जमण्यास सुरुवात. चिखलातही शिवसैनिकांची मोठी गर्दी. उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. गोरेगाव नेस्को डोममध्ये शिंदेंची तोफ धडाडणार, ठाकरेंवर निशाणा साधणार, शिंदे काय बोलणार याकडे लक्ष. शिंदेंचा पक्ष हा अमित शहांचा पक्ष, गद्दारांच्या मेळाव्यावर चिखल फेकू, राऊतांचा हल्लाबोल, तर आमचा दसरा मेळावा हा विचारांचा, उदय सामंतांचं प्रत्युत्तर. दिवाळीआधी ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, दसरा मेळाव्यात जरांगेंच्या मागण्या, मागण्या मान्य न झाल्यास झेडपी निवडणूक होऊ देणार नाही, जरांगेंचा इशारा. मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र आपल्या लेकरांच्या ताटातलं घेऊ नका, मंत्री पंकजा मुंडेंचं दसरा मेळाव्यात विधान. राज्यात रक्तबीजासारखा जातीयवादाचा राक्षस जन्माला आलाय, मुंडेंचा टोला. मैंने सोचा खामोश रहना ठीक, ना कुछ करते हुए बिना वजह गाली खा गाली खाई, क्लीन चिट मिळून सुद्धा मी शिक्षा भोगतोय, धनंजय मुंडेंनी व्यक्त केली खदखद. शिवतीर्थावर राज ठाकरेंच्या हस्ते शस्त्रपूजन. दसरा मेळाव्यासाठी आलेल्या शिवसैनिकांना शर्मिला ठाकरेंनी वाटलं सोनं आणि मिठाई, तर अमित ठाकरेंसोबत शिवसैनिकांचं फोटो सेशन. नेपाळसह शेजारच्या राज्यात झालेली उलथापालथ देशासाठी चिंताजनक. विविधतेला हाताशी धरून भेद निर्माण करण्याचा प्रयत्न, अराजकतेचं व्याकरण संपवावं लागेल, सरसंघचालक मोहन भागवतांचं विधान. पहलगाममध्ये धर्म विचारून हत्या केली, मात्र भारतीय सैन्याने चोख प्रत्युत्तर दिलं. मित्र कोण शत्रू कोण हे भारतानं स्पष्ट केलं. सरसंघचालकांकडून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. कमल गवई संघाच्या कार्यक्रमाला गेल्या नाहीत. आम्ही आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलं, पण एका कार्यक्रमामुळे आपल्याला कलंकित करण्याचा प्रयत्न केला गेला, कमलताई गवईंची प्रतिक्रिया. ओबीसी नेत्यांची शनिवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. वडेट्टीवारांसह सकल ओबीसी समाजाचे नेते ओबीसींच्या प्रश्नावर चर्चा करणार. मराठा जी आर विरोधात ओबीसी बाजू मांडणार. नवरात्रोत्सवात सोळा लाख भाविकांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन. मंगळवारी आणि शुक्रवारी गर्दीचा उच्चांक. रोज सरासरी दीड दोन लाख भाविक अंबाबाईच्या दर्शनाला. जेजुरीच्या खंडोबा देवाच्या दसरा उत्सवाला सुरुवात. देवाची वाजत गाजत मिरवणूक. मध्यरात्री होणार देवभेटीचा विलोभनीय सोहळा. पंतप्रधान मोदींचा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना फोन. मोदींकडून खरगेंच्या प्रकृतीची विचारपूस.